आता आपल्या लेडीजला जर हात न भरता एखादी वस्तू करायचं म्हटलं ना तर खूप आवडतं. त्यासाठीच ना आजची रेसिपी आहे. तुमचे हात अजिबात भरणार नाही आहे, जराही झंझट नाही आहे. सोप्या पद्धतीने चला आपण आज ही वडी बनवूया. ती म्हणजेच कोथिंबीर वडी. ऑल टाईम फेवरेट आहे, आपल्या महाराष्ट्राची फेमस डिशसुद्धा आहे. मग करायला नको का बरं? आता थोडीशी कोथिंबीर घेऊया. ही मस्त मला गावरान कोथिंबीर भेटलेली आहे. गावरान कोथिंबीरीची टेस्ट ना एकदम भारी लागते बरं का. तुम्हाला जी भेटली ना तुम्ही ती घ्यायची आहे. साफ करून घेऊया आणि बारीक आहे ना चॉप करून घेतलेली आहे. हे बघा, अशाच पद्धतीने तुम्हाला जमेल तशी. त्यानंतर थोडंसं लसूण, धने आणि मिरची घेतलेली आहे. मिरची तुमच्या टेस्टनुसार टाकायची आहे. थोडे मुलं पण खातात म्हणून थोडंसं अंदाजानेच टाकायची. थोडंसं व्हिडिओ काढण्यासाठी थोडं चालू होतं. आता काय केलं, थोडंसं कढाई पॅन काही ठेवा. अर्धा चमचा तेल टाकून घेतलं, जिऱ्याची फोडणी, तयार केलेली मिरची लसूणची भरड टाकून घेऊ आणि धनं म्हटल्यावरती अजून एक छान त्याला टेस्ट येते, म्हणून असतील तर नक्कीच टाका. चॉप करून घेतलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर मी आधी स्वच्छ करून पाण्याने धुवून आणि कोरडी करून घेतलेली होती. आता फोडणीमध्ये कोथिंबीरीला छान भाजून घेऊया एखाद दीड मिनटं. त्यानंतर एका वाटीमध्ये मी एक बेसन पीठ घेतलेलं आहे. तीन मोठे चमचे तांदळाचं पीठ, दोन चमचे दही, थोडेसे ओवा, लाल तिखट आणि हळदी घेतलेली आहे कलरसाठी आणि टेस्टनुसार मीठ टाकायचे आहे. मीठ टाकताना एक काळजी घ्यायची आहे की थोडंसं कमीच टाकायचं आहे, कारण तुम्ही अशा पद्धतीची वडी ना आठ ते दहा दिवस म स्व फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही याला गरमागरम तळू शकता. आता हे बॅटर आहे ना पाणी टाकून व्यवस्थित मिसळून घेऊया आणि कोथिंबीरीच्या कढाईमध्ये ओतून द्यायचं आहे. आता सांगा बरं, भरले का बरं तुमचे हात? आता अजिबात हात भरायचं टेन्शन नाही आहे, फक्त अशा सोप्या पद्धतीने करून बघा. आता हे बेसन याच्या कोथिंबीरीमध्ये सर्व मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि एक वस्तू टाकायची विसरली ती म्हणजेच तीळ. तिळाशिवाय आपली कोथिंबीर वडीच एकदम अपूर्ण आहे. हे कोथिंबीरचं बॅटर कढाई सोडायला लागलं की गॅस बंद करायचा आहे. एखाद्या केक मोल्डला किंवा एखाद्या साध्या डिशला तुम्ही तेल लावून ग्रीस करून घ्यायचं. सेम आपण जसं केक बनवतो ना त्याच पद्धतीने हे ओतून घेऊया. स्पॅच्युलाने किंवा चमच्याने याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. फ्रीजला किंवा वरतीच याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि थंड झालं की आपोआपच ते बॅटर आहे ना कोथिंबीरीची वडीचं बाहेर येतं. अजिबात तुम्हाला जास्त ताकद लावायची किंवा मेहनत घ्यायची गरज नाही पडणार. आणि एखादी गोष्ट जर चांगल्या मेहनतीने जर चांगली आली तर आनंदच वेगळा असतो. चाकूने कापताना थोडंसं तेल लावून घ्या म्हणजे तो चिटकत नाही. मी विसरली होती.
आता इथं तुम्ही डीप फ्राय करू शकतात ह्या वड्यांना कापून झाल्यावरती, किंवा शॅलो फ्राय करू शकतात, किंवा या वड्या तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून फ्रीजमध्ये पण ठेवा. आधी सांगितल्याप्रमाणे पाहिजे तेव्हा तुम्ही यांना घरातल्यांना किंवा तुम्ही तळून खाऊ शकतात. आता मी याला डीप फ्राय करून घेतल्या. अशाच प्रकारे जेवढ्याही वड्या आपण तयार करून घेतलेल्या आहेत त्या तळून घेऊया. तुम्हाला जर चटणी सॉस हवं असेल तर तुम्ही त्याच्याबरोबर पण घेऊ शकतात. आणि हे बघा किती कुरकुरीत झालेलं आहे आणि अजिबात तेलकट नाही आहे बरं का. तुम्हाला वाटेल तांदळाचं पीठ टाकले मग तेलकट नाही, तुम्ही बघू शकता एकदम छान झालेले आहेत. आता मस्त चटणी घ्यायची किंवा असंच तुम्ही खायच्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कसा वाटला कमेंट करा.